पूर्वीच्या काळी एक जाहिरात प्रत्येक चौका चौकामध्ये किंवा सार्वजनिक ठिकाणी लिहिलेली असायची, देवीचा रोगी कळवा आणि हजार रुपये बक्षीस मिळवा. जर त्या चालीवर आज श्रीदेवीचा रोगी कळवा आणि हजार रुपये बक्षीस मिळवा अशी जर जाहिरात आली तर किती अवघड होईल हो. सरकारच्या तिजोरीतले पैसे तरी पुरतील का? कारण फक्त ही जाहिरात टाकायचं काम आहे की श्रीदेवीचा रोगी कळवा आणि हजार रुपये बक्षीस मिळवा, आटपले सरकारकडे पैसे. कारण आज प्रत्येक तरुण हा श्रीदेवीचा रोगी आहे, म्हणजे श्रीदेवीच्या प्रेमानं म्हणजे प्रेमरोगानं पछाडलेला आहे. तरुण मंडळी आज फक्त या प्रेमाच्या धंद्यामध्ये वाहत गेलेले आहे. तरुण वर्गाचं कुठं शिक्षणाकडे लक्ष नाही, कुठं काहीच नाही, फक्त ती श्रीदेवीची भक्त झालेली आहे. आणि हे भक्त प्रत्येक श्रीदेवीच्या घराभोवती जसे एखाद्या मंदिराला भक्त चकरा मारतो तसे श्रीदेवीचे भक्त प्रत्येक श्रीदेवीच्या घराच्या आसपास फिरत असतात. काम नाही, धंदा नाही, बिचारे घरचे लोक कामं करते, याला शिकवते आणि हे श्रीदेवीचे भक्त फक्त त्या मंदिराला चक्कर मारत राहतात. त्या तिचं घर त्याचं मंदिर राहतं. आणि आज हे रोगी जास्तीत जास्त कॉलेज, एखादा गार्डन किंवा एखादं स्टेडियम, कॉलेजचा परिसर या ठिकाणी हे रोगी जास्त आढळून येत आहेत. कारण ह्या रोग्याचं ठिकाण तेच आहे. आणि जास्तीत जास्त हे रोगी अठरा ते पस्तीस या वयोगटातले खरोखर. आणि हे वय खरं म्हणजे जर खरी देवी म्हणजे विद्यादेवी जर यांना प्रसन्न केली तर हे वय त्यांचं धडाडीचं आहे, पुढे जायचं आहे. पण ते आज त्या देवीच्या म्हणजे विद्यादेवीच्या नांदी न लागता श्रीदेवीच्या नांदी लागलेली आहे आणि परेशान आहे. तुम्हाला माहीत असेल की या प्रेमरोगामुळं जास्तीत जास्त खून, खराबे, बलात्कार, चोऱ्या फक्त या घटनेमधून होऊ लागलेल्या आहेत. एवढा हा प्रेमरोग भयान आहे. आणि जी कर्तृत्ववान पिढी आहे तीच या श्रीदेवीच्या नादी लागलेली आहे. त्यांचं काहीतरी पुढं जाण्याचं वय.
ऊर्जा ही या कामातच खर्च होत आहे. म्हणून तरुण विद्यार्थ्यांना, मित्रांना माझी विनंती आहे की मित्रांनो, श्रीदेवीच्या नादी न लागता विद्यादेवीच्या नादी लागा. तुमची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही श्रीदेवीचे जर रोगी बनले तर तुमचं चार दोन वर्षात आटपलं असं समजा. म्हणून प्रत्येक तरुणाला विनंती आहे की आपण विद्यादेवीच्या नादी लागावं, चांगलं करिअर करावं आणि जे आपले गरीब कष्टकरी आईवडील आहे त्यांच्या स्वप्नाला आकार द्यावा. नाहीतर तुम्ही बरबाद आणि घरच्याचे सुद्धा स्वप्न बरबाद. म्हणून मित्रांनो, हा विनोदी वजा एक सामाजिक आणि नव तरुणांना दिशा देणारा एक व्हिडिओ मी टाकलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, कमेंट करा, इतर ठिकाणी शेअर करा आणि आपलं चॅनल तुम्हाला माहीतच आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.